गौरवची आता थाली आलेली आहे, तर गौरवनी पनीर ऑर्डर केला आहे,
और अभी तो रुको.
तुम्हाला दाखवते मी.
पनीर आहे.
गाईज, आज आम्ही चाललो आहे बाहेर जेवण करायला आणि खूप दिवस झाले झुणका भाकर नाही खाल्ली, तर म्हटलं गौरवला चल जाऊ आपण. आणि त्याच कारणाने आम्ही आज संध्याकाळचा प्लॅन केला बाहेर जेवायचा. कुठे जाणार आहे आपण जेवण करायला?
एक तर ते झुणका भाकरवाला केंद्र आहे, ते सगळे दोन्ही जवळच आहे.
आपल्या जवळ कोणतं आहे? तर तिथे चाललो आहे. आणि सो चला मग, आज तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर पहिले सबस्क्राईब करा.
आईचा स्वयंपाकच जवळ आहे, ते दूर पडतं थोडं. आईचा स्वयंपाकमध्ये जाऊ, तिथे पण छान भेटते झुणका.
हां, आईचा स्वयंपाक जिथे आम्ही लास्ट टाईम गेलो होतो ना, खूप छान, म्हणजे खूपच छान टेस्ट असते.
हम्म.
आणि खूप दिवस झाले भाकर खायची इच्छा होते आणि आता कसं सर्दीमुळे जसं टेस्ट पण खूप चेंज झाली, म्हणून जावं म्हटलं बाहेर जेवण करायला.
आणि भारी टेस्ट आहे.
खास काही तयारी केली नाही आहे, जेवण करायची आणि तयारी नाही केली आहे मी.
आणि कालचा ब्लॉग कालचा ब्लॉग बघितला नसेल तर
बस नेहमीसारखं टी शर्ट आणि जीन्स घातला आहे.
कालचा ब्लॉग बघितला नसेल तर ब्लॉग बघा कालचा, ठीक आहे. लय मजा आली, लय शेकली बी आमची.
खूप बवाल झाला होता आणि बाईकचा खूप इश्यू झाला होता. <laughs> तर चला आता आम्ही निघतोय आणि पुढे बोलते मी, तुम्ही व्लॉग एन्जॉय करा तोपर्यंत. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबतच लाईक आणि कमेंट करू शकता.
हेल्मेट नाही
ॲज you wish. Scarf बांधत आहे कारण नाकातोंडात जर हवा गेली तर सर्दी
फिटली पुन्हा सर्दी.
परत आणखी महिनाभर लांबली. नाही हो, वन ऑफ एकमेव बिमारी आहे <laughs> गौरव, एकमेव बिमारी आहे. बाहेर थंडी आहे गाईज, आणि थंडी जास्त नाही आहे पण आहे थंडी. मी स्वेटर घालणार होती,
नाही आहे पण जमत नाही.
गौरवने फुल स्लीवचं घातलाय म्हणून त्याला काही वाटत नाही, पण काय येत आहे ना.
आपल्या जास्त तू तू बसवलंय कशावर?
<laughs> ते झाकायचा प्रयत्न केलेला आहे, पण ऍटलीस्ट याच्यावर काहीतरी झाकून तरी द्यायचं होतं. आज गर्दी नाही आहे थोडी आहे वाटतं. सो गाईज, आता ऑर्डर दिलेला आहे आणि ऑर्डरमध्ये आम्ही एक थाली मिळते एकशे वीसला, ती बोलवली आहे. आणि त्यामध्ये आम्ही दोन कढी, तेवढंच खाणं ना, दोन भाकरी, एक भाकरनीच पोट भरते माहिती आहे ना लास्ट टाइम, म्हणून मी म्हटलं की एकच थाली बोलव, म्हणून आम्ही एकच थाली बोलवली आहे.
तेवढंच खाणं नाही होत आपल्याला.
आणि जी वन ट्वेंटी बस ये वाली, ही पनीरवाली टू टू फिफ्टीची आहे.
भयंकर भनभन वाटत आहे, जसं तुम्हाला माहिती आहे बरं नाही आहे. आणि तर मी तुम्हाला सांगणार होती, हां, तर आम्ही वन ट्वेंटीची थाली बोलवली आहे. आम्ही आलो आहे आईचा स्वयंपाक इथे आणि वन ट्वेंटीच्या थालीमध्ये मिळणार आहे आपल्याला झुणका, एक भाकर, ठेचा, लोणचं आणि काय बस ना, हां, तर एवढं मिळतं वन ट्वेंटीच्या थालीमध्ये.
तर गौरवला थाली भेटली म्हणा, जेवायला सुरुवात केली म्हणा.
अरे त्यांना तर त्याच्यामध्ये आम्ही ॲड केलेलं आहे दोन कढी. म्हणजे असं म्हणतात घरी आई नेहमी म्हणते की कढीनी सर्दी बसते, बाबा पण म्हणतात. मग म्हटलं चला कढी ऑर्डर करा. दोन कढी घेतल्या आहे आणि सोबत भरीत, तर हाफ भरीत घेतलाय.
सेज आहे.
आणि टेस्टी खूप असते इथलं जेवण. खरंच तुम्ही जर नागपूरमध्ये नसेल तर या आणि टेस्ट करा. गौरवची आता थाली आलेली आहे, तर गौरवनी पनीर ऑर्डर केला आहे,
और अभी तो रुको.
तुम्हाला दाखवते मी.
पनीर आहे. हम्म. हम्म.
हे बघा इकडे गौरवची थाली आली आहे.
तर गाईज पनीर आहे, पनीर छान आहे, कांदा आहे, हे कायची भाजी आहे आणि दाल फ्राय आहे, कढी आहे, पापड थोडंसं दिला, भाजी आहे. तर मी टेस्ट करून दाखवतो.
हा
अबे साले.
गाईज, हे थाली नाही आहे ॲक्च्युली, मेन्यू कार्ड, म्हणजे त्यांचं ते हेच बनवलेलं आहे त्यांनी छान.
हे नकली थाली आहे.
हे बघा असं आईचा स्वयंपाक म्हणून आहे. आणि तुम्ही जर नागपूरमधले असाल तर तुम्ही नक्की येऊ शकता टेस्ट करायला फॅमिलीसोबत. तुम्हाला मी लास्ट टाइम पण म्हटलं होतं की टेस्ट खूप छान असते आणि आम्ही नेहमी इथेच येतो. आणि रोड साईडला आहे छान मस्त.
टाटा.
टाटा सल्यूट. आणि आपण लास्ट टाइम बर्थडेला आलो I think,
वर्ष झाला बेटा, आता वर्ष होईल
तुझ्या बर्थडेला. हा, तर तुझ्या बर्थडेला आलो होतो जानेवारीमध्ये, तेव्हापासून नाही आलो ना,
जानेवारी. नाही, एकदा आलो होतो आपण. एक एकदा आलो होतो, हो, एकदा आलो होतो.
काही आयडिया नाही यार मला. हा तर व्लॉग टाकलेलाच असेल, हा तिसरा व्लॉग असेल आपला. नाही एखाद्या वेळेस. अरे आपण तर लास्ट टाइम ते तिथे जेवण करायला गेलो होतो, आठवते? हम्म I think मलाच वाटते बघ, नागपूरमध्ये आपण चौथ्यांदा बाहेर आलेलो आहे जेवण करायचं. इथे छान छान कॉट्स टाकलेले आहे आणि खूपच मस्त वाटते भारी.
A few moments later.
So guys, आपली थाली आलेली आहे आणि हे खूप चांगलं आहे की इथे जर असं बाहेर जेवायला आलं की नवऱ्याच्या हाताने छान ताटात वाढून मिळतं.
हम्म, हम्म, हम्म.
ही जरा स्पेशल खिदमत आहे. डोंट वरी, ही फक्त आजच्या दिवसासाठी आहे, उद्यापासून मला कामी लागायला लागणार आहे. आणि इकडे बघा आता गौरवनी भरीत वाढलेलं आहे, भाकर, भरीत आणि कढी आणि झुणका.
छान टेस्ट असते. आणि कढी पण बघा किती ट्वेंटी रुपीजमध्ये एवढी कढी मिळालेली आहे, म्हणजे अंदाज आपण नाही लावू शकत ट्वेंटी रुपीजमध्ये. आणि झुणका पण भारी लागतो. बस बस बस, नंतर लागला तर घे. भारी जेवण आहे बेसिकली, जेवण खूप छान आहे. सांगते मी काय काय.
खरंच.
इकडे झुणका आहे, इकडे भरीत, कांदा, ठेचा, भाकर, कढी आणि लोणचं. अमेझिंग टेस्ट आहे, एकदम छान, मस्त. रिव्ह्यू एकदम five out of five star. आम्हाला खूप जास्त आवडते इथलं जेवण. काही माझा घेते, काही तुझा घे मग नंतर.
One eternity later.
का बरं?
काय माहिती,
आम्ही बघा.
हे बघा ना.
The next day.
Guys good morning. तर आंघोळ वगैरे व्हायची आहे, माझा अवतार थोडा इग्नोर करा. आणि दिवाळीचे दिवस जवळ येत आहे, लवकरात लवकर कामं पण करायचे आहे. आंघोळ वगैरे तर होतच राहील, म्हणून मग मी डिसाईड केलं की आज तर गौरवचं ऑफिस आहे, काल सुट्टी होती. तर पुढे आधी या आधीच्या शूटमध्ये बघितलं आहे तुम्ही की आम्ही काल जेवण करायला वगैरे गेलो होतो संध्याकाळी. छान होतं आणि मजा आली, कारण बऱ्याच दिवसानंतर थोडा टाईम स्पेंड करू शकतो सोबत, कुठेतरी जेवण वगैरे करायला जातो ते एक वेगळं असतं, कारण नेहमी नेहमी आपण घरीच करतो. तर म्हणून मग आम्ही काल गेलो होतो. आणि आज आज गौरवचं ऑफिस आहे, तो ऑफिस करत आहे. आणि आज मला एवढे काम आहे, वरून बरं पण नाही आहे. बरं म्हणजे थोडं बरं आहे नेहमीपेक्षा, दोन तीन दिवस जास्तच झालं होतं, तर आज बरं आहे. पण ॲक्च्युली ना मला थोडा घशाचा प्रॉब्लेम होतो आहे, बाकी ओके आहे, म्हणजेच मी कामं करू शकते. आणि आता वेळ कमी राहिली आहे, दिवाळी खूप जवळ आलेली आहे, बरेचसे कामं व्हायचे आहे. तसं मला बाल्कनी क्लीन करायची आहे, जिथे माझं प्लांटर स्टँड वगैरे आहे ते सगळं अख्खं क्लीन करायचं आहे. आणि मी प्लांटरसाठी एक पेंट आणला आहे ब्लॅक, तर तो पण मला वरून मारायचा आहे, कारण ॲक्च्युली त्याला ना ते जंग चढतो म्हणतो ना, तसं होऊन राहिलेलं आहे कुठे कुठे.
A few moments later.
तर गाईज आत्ता फ्रेश वगैरे झाली आणि आतापर्यंत सगळे कामं पुरले मला. आज पूर्ण दिवस माझा कामामध्ये गेला आणि आता ऑलमोस्ट साडेसात आठ वाजलेले आहे. आणि मी आता फ्रेश वगैरे झाली, दिवे वगैरे लावले, गौरवणीच लावले आज दिवे, कारण आज दिवे.
तर गाईज आता वाजले आहे साडे दहा आणि आतापर्यंत मी कामातच होतो, ब्लॉगच्या एडिटिंगमध्ये होतो, तर वेळ काही भेटला नाही. आणि आता जे करतो आहे मी ते तुम्हाला दाखवतो मी. हे प्लांटर होतं, तर आम्ही त्या दिवशी काळा पेंट आणला आहे, तो आता पेंट लावून घेतो, कारण की <clears throat> हे जे याचे नट आहे हे जमून राहिले आहे, त्याच्यामुळे याचा आज आम्ही भूक नव्हती तर बाहेरूनच नाश्ता केला होता आणि भात होता तो फोडणी केला. दिवाळीचे कामं जे आहे ते बाकी आहे. आता तिकडं ब्लॉग रेंडर लावला आहे, तर त्यातलं आता ते रा राहिलेले काम करून राहिलो आहे. हे शिव्या देऊन राहिली बोटती. तर तिकडं ब्लॉग रेंडर लावला आहे. तर आता मी काम करून घेतो ना बोलतो.
ते काय टाईल्स बापरे, बारीक खूप उडलं, बारीक खाली खूप बारीक बारीक उडलं.
फायनली साडेबारा वाजले आहे, साडेबारा पाऊण एक वाजून राहिला. तर कंप्लीट फायनली झाला आहे पेंट ए टू झेड, मागून पुढून.
काही पाऊन नाही वाजलं, साडेबारा वाजले.
खूप वेळ लागला ए टू झेड.
भेटू.
तर फायनली पेंट झाला. लय थकलो मी, आता भूक लागली आहे, आता जेवण करतो. चल लवकर जेवण करत. हां, आता उद्या काम आहे ते तिथं गड्डे पडले ते काढणं आहे, ते बुजवणं आहे. तर ऑफिस झालं आता. ब्लॉग साडेबारा वाजले, ब्लॉग अजून अपलोड करायचा आहे, आता उद्याच करीन. अरे तिकडं ते होते ना.
माऊस बंद होत. गुड मॉर्निंग गाईज. तर थोडा वेळ झाला, झाडू पोछा काम सगळं झालं आणि फायनली प्लांटर जे आहे ज्याला लास्ट टाईम गौरवनी कलर दिला होता म्हणजे पेंट काल रात्री, तर सुकलेला आहे पूर्ण आणि आता बाल्कनीमध्ये ठेवून घेते कारण रूममध्ये ठेवलेलं आहे, तिथे अडचण होऊन राहिली. म्हटलं चला आता छान प्लांटर ठेवून देते नीट व्यवस्थित, पूर्णपणे छान मस्त सुकलेलं आहे आणि एकदम कडक झालेलं आहे. रात्रभरामध्ये फॅन फॅननीच सुकून गेलं ते, त्याला उन्हात ठेवायची गरजच नाही पडली कारण एकदम म्हणजे बारीक आहे आणि सुकून गेलं ते. जास्त जाड पण पेंट लावलेला नव्हता, एकच लेअर लावलेली आहे. तर चला मी माझं प्लांटर ठेवून घेते आणि गौरव तिकडे ऑफिस करत आहे. तर गाईज, गौरवनी लास्ट टाईम ते प्लांटरला प्लांटरला तर गौरवनी लास्ट टाईम प्लांटरला पेंट दिला होता, तर त्यातला पेंट उरलेला आहे. तर म्हटलं चला आपलं जे डोरच्या साईडचं प्लांटर आहे तर त्याला देऊन देऊ म्हटलं. छोटंसं एक सिंगल प्लांटर होतं हे, जे मी मेशोवरनं घेतलं होतं जेव्हा इकडे आलो तेव्हा, नवीन शिफ्टिंग केली तेव्हा तेव्हा घेतलं होतं मी. तर बऱ्याचशा गोष्टींचे मी तेव्हा रिव्ह्यू देणार होती, बट काय झालं की धावपळीमध्ये नाही मिळाला वेळ, सो काही हरकत नाही म्हणून मी घेतला आणि क्वालिटी पण खरंच छान आली. मला असं वाटतं I think अडीचशे की तीनशे रुपयाला काहीतरी, तीनशे साडेतीनशे रुपयाच्या जवळपास घेतलं होतं मी. तर खरंच खूप छान आलं आणि क्वालिटी मस्त आलेली आहे, एकदम भारी, म्हणजे कुठेच असं वाटत नाही आहे. आणि वेटलेस आहे, जास्त वेटेड नाही आहे, एकदम हलका आहे, त्यामुळे परवडलं मला असं वाटते. आणि प्लांटर ठेवलं की इतकं छान दिसतं, तुम्ही बघितले असेल बऱ्याचशा ब्लॉगमध्ये, मी दाखवलं असेल तुम्हाला. माझ्या मेन डोअरच्या बाहेर ठेवलं जाते. तर तिकडे आता गौरवचं ऑफिस सुरू आहे आणि चहाची पण वेळ झालेली आहे, तर म्हटलं आधी ह्या याला पेंट देऊन देते.
तो यार बस आज के लिए सिर्फ इतना ही। अगर तुम्हें ये वीडियो पसंद आई तो लाइक मारो और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो। वो जो लाल वाला बटन है, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।